आज मी की नाही संध्याकाळच्या नाश्त्यासाठी गूळ घालून केलेला साजूक तुपातला शिरा बनवणार आहे. अतिशय पौष्टिक शिरा आहे बरं का हा, चवीला तर अप्रतिम लागतो आणि बनवताना बघा किती मस्त दिसतोय, असं वाटतं की आत्ताच खाऊन घ्यावं की काय, इतका सुंदर झालाय, दिसतोय पण मस्त. तर संध्याकाळचे पाच साडेपाच झालेत आणि आम्ही नेहमी संध्याकाळच्या टायमाला नाश्ता कुठल्याही प्रकारचा करतो जर मुलं घरी असतील तर. आज सुट्टीचा दिवस आहे आणि ऑफकोर्स मुलं घरी आहेत तर मग नाश्ता तर हा होणारच आहे. तर इथे मी की नाही रवा घेतला एक वाटी. आता रव्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर एक वाटी रवा घेतलाय मी आणि अर्धी वाटी तूप मी याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे अर्धी वाटी म्हणजे एक वाटीच तूप आहे, पण सध्या तरी इथं मी अर्धी वाटी तूप टाकून घेणार आहे रवा भाजताना आणि बाकीचं जे उरलेलं तूप आहे ते नंतर वापरणार आहे. तर तूप गरम झालंय, आता त्याच्यामध्ये टाकलेला आहे एक वाटी रवा. तुपामध्ये रवा मस्त भाजून घ्यायचा, छान असा खरपूस होईपर्यंत रवा भाजायचा आहे. जोपर्यंत पूर्ण घरामध्ये सुगंध दरवळत नाही ना तोपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये रवा भाजल्याचा सुगंध दरवळतो ना त्यावेळेस समजायचं की आपला रवा परफेक्ट भाजून झाला. एकीकडं मंद गॅसवरती रवा भाजून होतोय आणि आता दुसरीकडं मी गुळाचं पाणी तयार करून घेणार आहे. तर हे पाणी तयार करण्यासाठी दोन वाटी मी पाणी घेतलंय, कारण एक वाटी रवा घेतलाय आपण, त्याच्याकरता दोन वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. आवडीनुसार आपण याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा, म्हणजे जसं कमी गोड किंवा जास्त गोड आपल्याला पाहिजे असेल त्यानुसार आपण पाण्यामध्ये गूळ टाकायचा. आता हे गुळाचं पातेलं गॅसवरती ठेवलं, मस्त या पाण्याला उकळी काढून घ्यायची. रवाही आपला थोडासा भाजून झालेला आहे, म्हणजे थोडा नाही बऱ्यापैकी भाजलाय. अजून थोडं एक चार ते पाच मिनिटं आपल्याला अजून भाजून घ्यायचा याला. तर काजू पण याच्यामध्येच टाकलेत मी आणि आता भाजून घेणार आहे. तर आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आणि रव्यामध्ये भाजून घ्यायचे. आता परफेक्ट असा रवा आपला भाजून झालाय. रवा भाजून झाल्यानंतर आपल्याला हे गुळाचं पाणी याच्यामध्ये टाकून द्यायचंय. तर गुळाचं पाणी जरा बेतानेच टाकायचं बरं का, एकतर कढई पण गरम असते, पाणी पण गरम, आणि टाकताना काय होतं माहिती का, हातावरती शिंतोडे उडतात गरम, म्हणून सांभाळून टाका, नाहीतर हाताला चटका लागू शकतोय. एक हाताने पाणी टाकत राहायचं आणि दुसऱ्या हाताने रवा मिक्स करत राहायचा. खूप अप्रतिम चवीचा हा शिरा तयार होतो, खूप मस्त लागतो आणि पौष्टिक पण असतो बरं का. वेलची पावडर याच्यामध्ये टाकून द्यायची. तुमच्याकडे जायफळ जर असलं ना तेही तुम्ही याच्यामध्ये किसून टाकू शकता, कारण या शिऱ्याला ना जायफळनी तर अजून भारी चव येते. तर इथे मी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे आणि मिक्स केले.
आता या शिऱ्याला थोडंसं आपल्याला हाताने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे चम्मचच्या मदतीने. जराही शिरा कढईला चिटकत नाहीये, मस्त मऊ लुसलुशीत झालाय. आता हे उरलेलं जे बाकीचं तूप होतं ना साईडला काढून ठेवलेलं, तर ते याच्यामध्ये टाकून द्यायचं. या पद्धतीने आपण नंतर तूप टाकलं ना तर शिऱ्याला चकाकी खूप मस्त येते, दिसायला छान दिसतो आणि तो चवीला तर अप्रतिम झालेलाच आहे. माझ्या लहानपणी की नाही माझी आजी गुळाचेच पदार्थ बनवायची, म्हणजे कुठलाही गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर तो गुळापासून बनवायची. आणि थंडीच्या दिवसामध्ये की नाही ती शिरा तर असाच बनवायची, जसा मी बनवलाय तसा सेम पद्धतीने बनवायची. तो म्हणायची नाही साखरेचं नाही काय खायचं, खायचे तर गुळाचं खा, मस्त लागतं, पौष्टिक पण आहे. अजूनही ती गुळाने बनवलेलेच पदार्थ खाते, मस्त ठणठणीत आहे. एकशे पाच वर्ष वय आहे तिचं, त्याच्यापेक्षाही अजून जास्त असू शकते. या वयातही ती एका जागेवर बसलेली नाहीये, छान मस्त सगळीकडे फिरून येते, काम पण करते, भाकरी भाजी पण अजूनही ती स्वतःच्या हाताने करते. तर असाच हा माझ्या आजीने बनवलेला एक पदार्थ मी तुम्हाला दाखवलाय. आवडला असेल तर लाईक, शेअर तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जाते.